नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. माजी मंत्री एकनाथराव खडसे नाथाभाऊ यांनी ठरवलं तर एरंडोल पारोळा मतदारसंघातून मी शंभर टक्के आमदार होईल. अनिल महाजन, ओबीसी बहुजन नेते. ओबीसी बहुजन समाजाचे नेते अनिल महाजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्राचे संघटक सचिव यांनी आपल्या पक्षाकडे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याबाबत नॉमिनेशन अर्ज दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दाखल केला आहे. ओबीसी बहुजन समाजाचा आमदार एरंडोल पारोळा विधानसभेत व्हावी ही सामान्य जनतेची इच्छा आहे. ओबीसी बहुजन समाजातील कार्यकर्त्यांच्या आग्रहानंतर अनिल महाजन यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडे एरंडोल पारोळा विधानसभा येथील उमेदवारी मागितली आहे. लवकरच याबाबत इच्छुकांची मुलाखती पक्ष कार्यालयात होणार आहेत. त्यासाठी यांनी सर्व आपले वैयक्तिक आणि सामाजिक माहिती भरून पक्षाकडे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी आपला अर्ज पक्षाच्या प्रदेश कार्यालयात दाखल केलेला आहे. लवकरच पक्षाकडून महाराष्ट्रातील व जळगाव जिल्ह्यातील विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या मतदारसंघात निहाय उम उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार आहे. अनिल महाजन यांना यावेळी पत्रकारांनी विचारले असता अनिल महाजन यांनी सांगितलं की एरंडोल पारोळा मतदारसंघ हा विकासापासून दुर्लक्ष आहे. या मतदारसंघाला विकासाचे व्हिजन असणाऱ्या आमदाराची गरज आहे. हा मतदारसंघ गावात आहे, खेड्यात काहीच कळत नाही. यातील जनतेला तालुक्याच्या विकासाची एक ब्ल्यू प्रिंट तयार करून नव्याण्णव मतदारसंघाचा विकास करणे गरजेचं आहे व आलटून पलटून तेच तेच एका विशेष समाजाचे नेते निवडून त्या ठिकाणी येत आहेत. फक्त स्वतःचा विकास करणाऱ्या नेत्यांना आता एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघातील जनता हद्दपार करणार आहे. पुढे बोलताना अनिल महाजन म्हणाले, माजी मंत्री आणि बहुजन नेते एकनाथराव खडसे यांनी जर ठरवलं तर मी एरंडोल पारोळा विधानसभेत शंभर टक्के आमदार म्हणून निवडून येईल, यात काही शंका नाही. नाथाभाऊ कुठल्याही पक्षात असतील तर पक्ष विहिरीत नाथाभाऊ यांना मानणारी ही अनेक लोक जळगाव जिल्ह्यातील खास करून एरंडोल पारोळा मतदारसंघात आहेत. पण पुढे यावेळी अनिल महाजन बोलताना सांगितलं की शेवटी पक्ष जो निर्णय घेईल, पक्षाने संधी दिली तर नक्कीच संधीचं सोनं करेल आणि एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघाचा विकास करेल. पत्रकारांना विचारल्यावर बोलताना अनिल महाजन म्हणाले, उमेदवारी का द्यावी? एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुजनाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात नेहमीच ओबीसी बहुजन समाजात समाजावर अन्याय होत आला आहे. काही प्रस्थापित लोकांकडून आणि अनेकांची शेती जमीन हा हडपल्या गेल्या आहेत. यांचा वाल वाली कोणी नाही. तसेच शिक्षण, आरोग्य, शेती, रोजगार, शेतकरी यांच्याकडे अद्यापपर्यंत कोणत्याही पुढाऱ्याने लक्ष दिलं नाही आहे. फक्त दरवेळेस जातीपातीचे राजकारण करून ओबीसी बहुजन समाजाला दाबून ओबीसी बहुजन लोकांना खोट्या गुन्ह्यात अडकावून आपली पोळी भाजण्याचं काम काही लोक करत आहे. त्यामुळे या जातीपातीच्या राजकारणाला कायमचा आळा घालायचा आहे. यासाठी आपल्याला थेट मुंबईहून ग्रामीण भागामध्ये स्थानिक जनतेच्या हितासाठी आणि कार्य कार्यकर्त्यांच्या आग्रह खतर एरंडोल पारोळा नगरी यांचा विकास करण्यासाठी याचा आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.